अविनाश भाऊ केसरी एक मोठ्या रकमेचं मोठं मैदान, ओपनचं मैदान. मित्रांनो, अविनाश भाऊ केसरी एक ओपनचं मैदान, दीड लाखाचं मैदान पार पडतंय आणि या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका वेगात शेवट पंचमेंद केसरी सर्जा सकाळी दाखल झाला होता आणि त्याचा पायरासुद्धा एक मोठा होता, टॉपचा होता. तो म्हणजे ज्याला अपराजित योद्धा म्हणून ओळखलं जातं असा अं, सुंदर कॉकटेल. मित्रांनो, सर्जा आणि स कॉकटेल ही जोडी आज पुन्हा एकदा जुळून आली आणि ही जोडी मित्रांनो आपल्या गट क्रमांक बारामध्ये पळताना पाहायला पाहायला मिळाली. आणि या गटामध्ये पळत असताना सुट्टी देखील चांगली झाली होती आणि सुट्टीपासून ते निकाल रेषेपर्यंत एकसारखं स्पीड स्पीड वाढत जात होतं, तुफान स्पीड लागला होतं, वाऱ्यात ही गाडी धावत होती. आणि मित्रांनो, या गाडीने सुट्टा निकाल घेऊन सेमीसाठी पात्र झाली. पण मित्रांनो, आज सर्जा आणि कॉकटेल पुन्हा एकदा गटपासून सेमीसाठी पात्र. मित्रांनो, गटात तुफान स्पीड लागलं आहे. एस टी लाईव्ह जाऊन तुम्ही गट क्रमांक बारा पाहू शकता. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, ही गाडी आज गुलाला दिसेल का? एक नंबरची मानकरी कोण होतील, सर्जा आणि कॉकटेल की दुसरी कोणती गाडी? कमेंट करून नक्की सांगा. सर्जा आणि कॉकटेलला सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. सात मिनिटे पुन्हा एकदा एक नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.